देगलूर नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्षपदी बहुमतानं विजयी झालेल्या विजयमाला बालाजी टेकाळे यांनी आपल्या पदाचा पदभार आमदार प्रताप पाटील चिखलीकर आणि नगरसेवकांच्या उपस्थितीत स्वीकारलाय. देगलूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत विजयमाला टेकाळे या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडून निवडून आल्यात. यावेळी माजी आमदार सुभाष साबणे, माजी आमदार अविनाश घाटे, व्यंकटराव पाटील गोजेगावकर, शिवाजी पाटील होटळकर, राहुल देसाई, देवेंद्र मोतेवार यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. दरम्यान बैठकीत नगरपालिका गटनेते उज्ज्वला लक्ष्मीकांत पदमवार यांची गटनेतेपदी निवड करण्यात आली. नगराध्यक्षांनी पदभार स्वीकारताच नगरपालिका परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी केली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी जयपाल दावणगिरकर यांनी.
चिखलीकर व तसेच कंधार लोहाचे आमदार प्रतापराव चिखलीकर आपल्यासोबत आहे.
आपण या सभेची शोभा वाढवलात आणि शुभेच्छा शुभभावना आपल्या सर्वांच्या तुमच्या पाठीशी होत्या, म्हणून सर्व जनतेचे मी आभार मानतो.
सर, आज आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आल्यापासून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आल्यापासून आज तीन नगर परिषद आपल्या ताब्यात आहेत आणि आज देगलूर शहरामध्ये भरभरून आपल्याला जनतेने आपल्याला मत दिलेलं आहे.
धन्यवाद.
मी देगलूरवासियांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि आदरणीय तटकरे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जिल्ह्यातली सर्वात मोठी नगरपालिका देगलूर ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात देण्याचा मानस निर्णय देगलूरकरांनी घेतला. त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये आज जरी संख्येनं थोडाफार फरक असला तरी तीन नगराध्यक्ष आणि एकाहत्तर नगरसेवक हे नांदेड जिल्ह्यामध्ये निवडून दिले, त्याबद्दल नांदेड जिल्ह्यातल्या जनतेचे मनापासून आभार मानतो. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यातला नंबर एकचा पक्ष आहे हे दाखवून देण्याची संधी माझ्या सर्व सहकार्याने आणि मित्रांना मिळालेली आहे आणि मला असं वाटते की राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यातला नंबर एकचा पक्ष आहे.
सर, देगलूर शहरामध्ये अनेक वर्षापासून गटार योजने आजपर्यंत त्यांचा गटार योजना निधी आला, परंतु आजपर्यंत गटार योजना सुरू झाली नाही देगलूर शहरामध्ये.
जे जे प्रश्न आहेत ते आमच्या नगराध्यक्ष टेकाळेताई,
नाश्त्याची सोय करण्यात आलेली आहे, कृपया मागच्या बाजूला.
उपनगराध्यक्ष आमच्या अंकुश देसाई, पदमवार सावकार यांना आणि सर्व नगरसेवकांना घेऊन बसू, त्यांच्याकडनं एक पूर्ण शहराचा विकासाचा मॅप तयार करू, आदरणीय अजितदादा पवार साहेबांकडे त्यांची बैठक लावू आणि प्राधान्यानं कुठला प्रश्न सोडवायचा हे आम्ही ठरवून त्यांच्याकडे.
तर आपण आत्ताच म्हणाला होता की जे इच्छुक उमेदवार म्हणजे नगर परिषदेमध्ये जे आणि स्वीकृत जे काही नगरसेवक होते त्यांना न्याय देण्याची भूमिका आपली असणार आहे असं म्हणालात. यासाठी कोणतं तुम्ही म्हणजे काय नियोजन केलं, न्याय देण्याच्या भूमिका काय आहे?
असं आहे की आमच्याकडे जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्क्याचा कमिटीचा वाटा आहे.
देगलूर मतदारसंघासाठी वीस टक्के कमिटीचा वाटा आहे. राज्यस्तरावरच्या काही कमिट्या आहेत, जे ज्या त्या त्या याचे सर्व पदाधिकारी त्यांना सन्मान देण्याची भूमिका आमची निश्चितपणाने राहील. कारण अतिशय कष्ट हे राष्ट्रवादीच्या आमच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी केलेत, म्हणून हा विजय आम्हाला दिसतो आहे.
तर खरं तर आता अ, गड आला पण सिंह गेला ही भूमिका आपल्या आत्ताच व्याख्यानातून लक्षात आली. अ, पदवार सावकारांचा पराभव झाला, परंतु त्यांच्यावरती येणाऱ्या काळात कोणती जबाबदारी देण्यात येईल या अनुषंगाने आपली काय भूमिका?
मी आदरणीय अजितदादाकडे माझा शब्द टाकेन, कारण शेवटी काम करणारा कार्यकर्ता आहे. मी त्यांना स्वीकृत सदस्य व्हा अशी विनंती केली होती, पण त्यांनी मला स्वतः सांगितले की मला नगरपालिकेत आता पाठवू नका. आणि असा मनाचा मोठेपणा दाखवा दाखवणारा कार्यकर्ता मी फार कमी बघितलेला आहे आणि त्याच्यामध्ये पदमोर सावकार आहे.
सर, कांग्रेस के तरफ से इलेक्शन में मुस्लिम समाज को काफ मेंबर देने की बात कही गई थी, लेकिन उन्होंने नहीं दिया. आपने काफ मेंबर दे के मुस्लिम समाज का पार्ट देखा दिया.
उनके पार्टी के बारे में मैं कुछ बोलूँगा नहीं, मगर हमारे पार्टी हमारी पार्टी सेकुलर पार्टी है. हमने कभी ऐसा सोचा नहीं है, कभी जात धर्म मानने वाले नहीं है. सभी जात को और सभी धर्म को लेकर चलने वाली राष्ट्रवादी कांग्रेस है. आपने देखा होगा कि दो एम एल सी की सीट मिले थे, उसमें से एक इदरीस भाई को दी गई. उस तरीके से हमने भी ये सोचा कि यहाँ मुस्लिम समाज को प्रतिनिधित्व देना चाहिए, इसके लिए हमने मोहिउद्दीन भाई को यहाँ स्वीकृत सदस्य किया है.
उपनगर अध्यक्ष के लिए क्या मुस्लिम समाज का आगे आने वाले दिनों में दिया जाएगा?
ऐसा कुछ नहीं है हमारे पास. मैं पहले ही बोला कि हर समाज को हम लेके चल रहे हैं. आज अंकुश देसाई के नाम पे सभी के शिक्का मोर्तब हुई थी और सभी नगर सेवकों का कहना था कि उनको उपनगराध्यक्ष बनाइए, हमने उनको उपनगराध्यक्ष बनाया.
उपनगराध्यक्ष नहीं सर, ये उपनगराध्यक्ष पद जो है अभी दिया वाला क्या ढाई साल मुस्लिम को दिया जाएगा, ढाई साल ऐसा कुछ नियम है?
ऐसा कुछ नहीं है, बाद में हम तय करेंगे इसके बारे में.
पुण्यात पाईट या ठिकाणी भामाई महिला सक्षमीकरण अभियान आयोजित करण्यात आलं. हा कार्यक्रम पाईट पंचायत समिती गण यांच्या वतीनं साजरा करण्यात आला. महिलांनी हळदी कुंकू लावून हा कार्यक्रम साजरा केला. या कार्यक्रमात महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणावर आढळून आली. या कार्यक्रमात लकी ड्रॉ पद्धतीनं बक्षीस काढण्यात आले. एक स्कूटी, पाच मिक्सर, अकरा कुकर, अकरा गॅस शेगडी आणि अकरा पैठणी ठेवण्यात आल्या होत्या. यावेळी सुनीताताई शरदराव पाटील यांची व्हिडिओ क्लिप दाखवण्यात आली. तीन वेळा जिल्हा परिषदेत निवडून आलेले शरद बुट्टे पाटील यांनी उपस्थित महिलांचे आणि मान्यवरांचे आभार मानले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शांताराम शिंदे यांनी.
तुमची मुलगी आहे, तुमची सून आहे आणि ती तुम्हा सर्वांच्या सेवेसाठी उभा आहे. ती सुनीता शरद बुट्टे पाटील बोलतात. एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी.
आज पाईटमध्ये पाईट आणि पाईट पंचक्रोशीतील सर्व माझ्या माता माय माऊली, माझ्या माता, माझ्या भगिनी, माझ्या मैत्रिणी सगळ्या जणी एवढ्या आवर्जून उपस्थित राहिल्या. खरं तर मला तुमच्या सगळ्यांचा एवढा उत्साह बघून गहिवरायला येतंय की तुमचं बुट्टे पाटलांवरचं एवढं प्रेम दिसून येतंय, त्याच्यातच मला माझा विजय झाल्यासारखं वाटतोय. ज्या जिजाऊनं शिवबांना घडवलं छत्रपती झाले, ज्या जिजाऊनं नातवाला घडवलं शंभूराजे झाले, त्या जिजाऊच्या आपण वारस, ज्या सावित्रीने आपल्याला शिक्षणाचं दान दिलं त्या सावित्रीच्या आपण लेकी, जिनं राज्य करायला शिकवलं अशा अहिल्याबाई आणि ताराराणीच्या आपण वारस आज आपण सगळ्या महिला म्हणून सक्षमपणानं इथं उभ्या आहोत. खरं तर मी राजकारणातली उमेदवार नाहीये, मी तुमच्यातलीच एक स्त्री म्हणून उभी आहे. आणि आताच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बाहेरून उमेदवार आलाय, पण उमेदवार मी नाही, उमेदवार तुम्ही सगळ्याजणी आहात. कारण तुम्ही मला ओळखता आणि मी तुम्हा प्रत्येकीला ओळखते, हे तुम्हाला जाणवलं असेल. मी जेव्हा जेव्हा भेटते तेव्हा नावानिशी हाक मारते. थोडासा कधीतरी आता सध्या मी सगळ्यांकडे घरभेटी घेण्याचा प्रयत्न करा करत आहे. खरं तर मला जर शक्य नाही झालं प्रत्येकीच्या घरी येणं, तरी मला असं वाटतं की मला तुम्ही समजून घ्याल आणि मतदान रूपी आशीर्वाद नक्कीच द्याल. कारण बुटे पाटलांइतकंच मला असं वाटतं माझा तुमच्यावरती हक्क आहे आणि तुमचा देखील तितकाच हक्क माझ्यावरती देखील आहे. आणि तो हक्क मी सक्षमपणानं तुमचीच एक प्रतिनिधी म्हणून पुढे चालवण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. आणि आज आपण सगळ्याजणी एवढ्या आवर्जून हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं पुनश्च एकदा खरोखर मनापासून आभार व्यक्त करते. कारण तुमचं प्रेम आमच्यावरती खूपच आहे. हे प्रेम, हे सहकार्य, ही आपुलकी, असे आशीर्वाद हे सगळंच इथून पुढे देखील असंच टिकून राहू देत आणि असंच वृद्धिंगत होऊ देत अशी मी पांडुरंग चरणी प्रार्थना करते. आणि पुनश्च एकदा आपणा सर्वांचं धन्यवाद व्यक्त करते, कारण मी तुमच्यातलीच एक आहे, सर्वसामान्य कुटुंबातली आहे. आता माझे पती शरदराव बुटे पाटील तुमचा मुलगा आहे, तुम, तुमचा भाऊ आहे, त्याच पद्धतीने तुम्ही माझ्या माता आहात, मी कोणाची सुनबाई आहे, कोणाची मैत्रीण आहे, याच पद्धतीने तुम्ही देखील माझ्यावरती प्रेम करावं अशीच एकदा पुनश्च अपेक्षा व्यक्त करते. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आणि आभार व्यक्त करते. धन्यवाद. आणि मगाशी मला बऱ्याच जणींचं हे आलं की ताई तुम्ही एक उखाणा घ्या, तर मी तुम्हा सगळ्यांसाठी एक उखाणा घेते. पंढरपूरच्या पांडुरंगा संग रखुमाई दिस, पंढरपूरच्या पांडुरंगा संग रखुमाई दिस, शरदरावांची आणि माझ्या भामा खोऱ्याच्या जनतेची साथ मला लाभो, युग अठ्ठावीस, युग अठ्ठावीस. धन्यवाद.
महाराष्ट्र पोलीस दलाच्या गौरवशाली इतिहासानिमित्त दरवर्षी साजरा केला जाणारा पोलीस स्थापना दिन खेड येथील हुतात्मा राजगुरू विद्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. खेड पोलीस स्टेशनच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना पोलीस दलाची कार्यपद्धती, शिस्त आणि शस्त्रास्त्रांची जवळून ओळख करून देण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मुख्याध्यापकांनी सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. समाजात शांतता आणि सुव्यवस्था राखणाऱ्या या योद्ध्यांचा सत्कार करताना विद्यार्थ्यांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे पोलीस दलातील शस्त्रास्त्रांची माहिती. हवालदार सूरज राक्षे यांनी अत्यंत सोप्या भाषेत विद्यार्थ्यांना विविध शस्त्रास्त्र आणि त्यांचा वापर कधी केला जातो याबद्दलची माहिती दिली. तर हवालदार सुनील बांडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की शिस्त हा यशाचा मूळ पाया आहे. त्यांनी शालेय जीवनात शिस्तीचं महत्त्व स्पष्ट करण्यासोबतच रस्ते सुरक्षा, सायबर गुन्हे आणि महत्त्वाच्या कायद्यांची माहिती देऊन विद्यार्थ्यांना सजग केलं. या सोहळ्यासाठी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी नारायण सूर्यवंशी यांनी. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या श्री क्षेत्र भीमाशंकर येथील मुख्य मंदिर भाविकांसाठी पुढील तीन महिने पूर्णपणे बंद राहणार आहे. मंदिराचं नूतनीकरण आणि विकास आराखड्याच्या कामाला गती देण्यासाठी प्रशासनानं हा मोठा निर्णय घेतलाय. नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस पासून या निर्णयाची अंमलबजावणी होते. भीमाशंकर मंदिराच्या भव्य सभा मंडपाचं बांधकाम आणि परिसराचा विकास करण्याचं काम हाती घेण्यात आलंय. बांधकामादरम्यान भाविकांची सुरक्षितता धोक्यात येऊ नये आणि कामात कोणताही अडथळा येऊ नये यासाठी मंदिर देवदर्शनासाठी बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. केवळ मंदिरच नव्हे तर सुरक्षेच्या कारणास्तव भीमाशंकर मंदिराकडे जाणारे सर्व रस्तेही वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहेत. त्यामुळे भाविकांनी या काळात भीमाशंकरचा प्रवास टाळावा असं आवाहन करण्यात आलंय. खेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुभाष चव्हाण यांनी याबाबत अधिकृत माहिती दिली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी नारायण सूर्यवंशी यांनी. ग्रामोन्नती मंडळ कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव यांच्या वतीनं आठ ते अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान ग्लोबल कृषी महोत्सव आयोजित करण्यात आलाय. या प्रदर्शनात पीक प्रात्यक्षिक, कृषी प्रदर्शन आणि पीक परिसंवाद आयोजित करण्यात आलाय. यावेळी उद्घाटनानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नैसर्गिक शेतीसाठी कृषी अधिकारी वाघ यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शांताराम शिंदे यांनी.
हे सर याचंच बोर्ड आहे.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, ग्रामोन्नती कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव मार्फत कृषी विज्ञान कृषी विज्ञान प्रदर्शन हे आजपासून चालू होत आहे.
राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान.
आठ तारीख ते बारा तारखेपर्यंत हे कृषी विज्ञान प्रदर्शन आहे. यामध्ये वेगवेगळे डेमो प्लॉट वगैरे केलेले आहेत शेतकऱ्यांसाठी. आणि नैसर्गिक शेती हा आपला खूप महत्त्वाचा प्रकल्प आहे. नैसर्गिक शेती का करावी? कारण की केमिकल्स, फर्टिलायझर्स, रासायनिक खते वगैरे वापरून आपल्या मातीला आपल्या मातीचे खूप नुकसान होत आहे. त्याच्यामुळे आरोग्यास हानी पोहोचत आहे. त्यामुळे आपण नैसर्गिक हा शेती हा प्रकल्प राबवत आहोत.
त्यामध्ये आपल्याला मातीची क्वालिटी सुधारवायची आहे, तसेच आरोग्याचा आरोग्याची हानी कमी होईल. तर त्यामध्ये आपल्याला जीवामृत, बीजामृत अ, असे वेगवेगळ्या प्रकारची नैसर्गिकरित्या जे उपलब्ध आहे अशी खतं आणि औषधं आपल्याला शेतीसाठी तयार करायची आहे आणि त्यामधून आपल्याला खूप फायदा फायदेशीर होणार आहे. आपल्याला चांगल्या क्वालिटीचे पिकं मिळतील, जे आपल्याला आपल्या आरोग्यास काही हानिकारक नसणारे, विषमुक्त शेती हे आपले हा आपला उद्देश आहे. तर त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि आपणही सर्वांनी नैसर्गिक शेतीचा अवलंब करावा हीच आमची विनंती.
भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यात येत असलेल्या दिघोरी पोलीस स्टेशन अंतर्गत रेझिंग डे सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. दोन जानेवारी ते आठ जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान दिघोरी पोलीस स्टेशन अंतर्गत रेझिंग डे सप्ताहानिमित्त जिल्हा परिषद हायस्कूल दिघोरी, जिल्हा परिषद शाळा साखरा, जिल्हा परिषद शाळा तावशी, के डी रामटेके विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज दिघोरी या चार शाळेतील विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. या चारही शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना पोलीस स्टेशनला आमंत्रित करून रेझिंग डे सप्ताहाबद्दल माहिती सांगण्यात आली. सर्व विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशन कामकाजाबद्दल, स्टेशन हाऊस, क्राईम विभाग, गोपनीय विभाग, वायरलेस, मुद्देमाल विभाग, शस्त्रांबद्दल इत्यंभूत सर्व माहिती देण्यात आली. तसंच गुड टच, बॅड टच, वाहतूक संबंधी नियम, ऑनलाईन फ्रॉड, हेल्पलाईन क्रमांक एकशे बारा, सायबर क्राईम, अंमली पदार्थांचे दुष्परिणाम, फॉरेन्सिक व्हॅन याबाबत दिघोरी पोलीस स्टेशनचे ए पी I Pramod Shinde यांनी चारशे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना विस्तृत माहिती देऊन मार्गदर्शन केलं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
Nine M M mach carbine machine gun. हा लक्षात? नाईन एम एम यासाठी म्हणतात की याची जी बुलेट राहते ती नऊ एम एम ची राहते. मिलीमीटर माहिती आहे तुम्हाला? सेंटीमीटर मिलीमीटर माहिती आहे ना? हा, तर जवळपास एक सेंटीमीटरची तिची बुलेट बुलेट असते. बुलेट आता आणले नाही आम्ही, अं, आतमध्ये आहेत. तर nine M M carbine machine gun तुम्ही ही पिक्चरमध्ये पाहिली असेल, पाहिले ना ते डुडू डुडू डुडू, हा, तर ते सेम आहे. आणि ही अं, शंभर मीटरवरचा माणूस मारू शकतो. जसं ती भिंत आहे ना पांढरीवाली, हा, तेवढ्या दूरचा माणूस मारू शकतो. अं, आणि याच्यामधून एका मिनिटाला सहाशे गोळ्या फायर होतात. हा, एका लाईनमध्ये जर ठेवले माणसं, एका मिनिटात सगळे गायब. आणि अं, तर ही आहे कार्बाईन मशीन गन. ही आहे self loading rifle S L R. ठीक आहे. सेल्फ लोडिंग म्हणजे ही स्वतःच लोड होते, हिला काही बॅटरीची गरज नाही, चार्जिंगची गरज नाही किंवा दुसऱ्या कोणत्याच इलेक्ट्रिकची गरज नाही.
ही त्याची मॅगझिन आहे, याच्यामध्ये गोळ्या भरल्या जातात. ठीक आहे, याच्यात चौतीस गोळ्या येतात, बत्तीस भरल्या जातात आणि फायर केल्या जातात. हिची रेंज चारशे गज आहे. ठीक आहे, आता हिची बुलेट लागते वेळी समोरच्या माणसाला जर लागेल ना तर सुरुवातीला फक्त छातीला फक्त समोर छिद्र पडतो छोटासा आणि मागून पूर्ण तुटफुट. आलं लक्षात?
उमरखेड तालुक्यातील मुळावा नाल्यावरील मागील दोन ते अडीच वर्षांपासून पुलाचं काम चालू आहे. मात्र त्या पुलाची प्रशासकीय मान्यता काय आहे, त्या पुलाच्या कामाचा सुरू करण्याचा आणि पूर्ण करण्याचा कालावधी किती आहे असा कुठेही फलक लावलेला नाही. सुपरवायझर गोपाल भारती यांच्याकडे विचारपूस केली असता मला काहीही माहिती नाही अशी उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम सहाय्यक अभियंता यांचं या कामाकडे अक्षम्य दुर्लक्ष आणि हलगर्जीपणा होत असल्याचं जाणवतंय. मागील दोन ते अडीच वर्षांपासून नागरिक त्रस्त आहेत. ये जा करणाऱ्या नागरिकांना मणक्याचे त्रास होत आहेत, प्रदूषणाचा त्रास होतोय आणि या कामाचा दर्शनी भागाला कुठेही फलक लावलेला नाही. सरकार याकडे गांभीर्यानं लक्ष देईल का हा सवाल इथले नागरिक उपस्थित करतायत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
News Marathi twenty four by seven मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहो यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील मुळावा या गावात. मुळावा या गावात news Marathi twenty four by सेवनच्या टीमने हा रस्ता जो आहे हा दोन वर्षापासून पुलाचं काम चालू होतं, दोन ते तीन वर्षापासून, आणि आज तागायत हे काम पूर्ण झालेलं नाही. हे नेहमी नेहमी थातूर मातूर थातूर मातूर थोडं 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 काम करत आहेत. नेमकी प्रशासनाला माझी ही विनंती आहे की या कामाची प्रशासकीय मान्यता काय आहे, याची तांत्रिक मंजुरात काय आहे आणि या कामाचा कालावधी किती आहे, की हे काम कालावधीत कोणत्या करायला पाहिजे, चालू होण्याचा कालावधी किती आहे आणि काम पूर्ण करण्याचा कालावधी किती आहे, आणि कुठेही या कामाचा फलक लावलेला नाही. किती लाख रुपयाचं काम आहे, किती कोटी रुपयाचं काम आहे हे कुठेही लावलेले नाही. उमरखेड उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग हे या गोष्टीकडे लक्ष देतील का? सहाय्यक अभियंता जे नेमलेले आहेत या कामावर ते या कामाकडे लक्ष देतील का, की त्यांच्या मर्जीने काम चालू आहे याची नागरिकांना खूप काळजी वाटत आहे. आणि हे काम कधीपर्यंत पूर्ण होईल आणि जर त्या कालावधीत पूर्ण केलेले नसेल तर या कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकून आपण असे कामं झाले नाही पाहिजे ही कृपया करून विनंती आहे. आणि आपण काळाची गरज आहे करून घेणं. News Marathi twenty four by seven प्रतिनिधी संतोष आडे.
या कामाचे सुपरवायझर साहेब आहेत, यांच्याकडून आपण जाणून घेऊ की या पुलाचं काम कधी चालू झालं आणि कधीपर्यंत हे पूर्ण करायचं आहे. साहेब, आपलं नाव काय?
पुलाच्या, माझं नाव गोपाल भारती.
हा
पुलाच्या कामाबद्दल मला काही माहीत नाही. मला अप्रोचेस करायसाठी आलो मी.
हा हा हा
पुलाच्या रोडचे अप्रोचेस, रोडचं काम. बाकी पुलाच्या विषयी मला काही माहीत नाही. ठेकेदार
नाही, या पुलासोबतच रस्ता असेल ना?
पुलासोबत रस्ता नाही. मला ठेकेदाराने पाठवलं, रस्ता करा, रस्ता करायसाठी आलो मी. कामाची मुदत मला माहीत नाही.
आणि याला पुलाला कुठेही फलक लावलेला नाही. आपण काम चालू केलेलं आहे, कमीत कमी शासनाच्या नियमाप्रमाणे फलक लावायला पाहिजे की हे किती लाख रुपयाचं काम आहे, हजार रुपयाचं आहे, दोन हजार रुपयाचं आहे, पाच हजार रुपयाचं आहे. ते सुद्धा नसल्यामुळं मी आपल्याला हे विचारत आहे. माझं नाही, ठेकेदाराशी विचारून घ्या आणि फलक कधी लावणार आहे या कामाचा.
ठीक आहे, विचारून.
ठीक आहे, धन्यवाद. हे आपल्यासोबत सुपरवायझर होते, यांनी सांगितलं की मी रस्त्याच्या कामासाठी आलेला आहो फक्त. तरी या कामाचे कोणी कंत्राटदार असतील त्यांच्याशी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, उपविभागीय अभियंता असतील किंवा सार्वजनिक बांधकामचे कोणी अधिकारी असतील त्यांनी चौकशी करून तात्काळ यांना काळ्या यादीत टाकण्यात यावे ही विनंती.
हदगावमध्ये शिवसेनेचे माजी खासदार सुभाषराव वानखेडे यांच्या सुनबाई रोहिणी भास्करराव वानखेडे यांचा पदग्रहण सोहळा संपन्न झाला. एकवीस डिसेंबर रोजी पार पडलेल्या हदगाव नगर परिषदेच्या निवडणुकीत शिवसेना भाजप युतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार रोहिणी वानखेडे या मोठ्या मताधिक्यानं निवडून आल्यात. त्यांचा पदग्रहण आणि सत्कार सोहळा हदगाव नगर परिषदेच्या प्रांगणात मोठ्या थाटामाटात संत महंत भंतेजी, मौलाना साहेब आणि मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या पदग्रहण सोहळ्याला विधान परिषदेचे खासदार हेमंत पाटील, माजी खासदार सुभाष वानखेडे, आमदार बाबूराव कदम, जिल्हा प्रमुख विवेक देशमुख, भाजप जिल्हा चिटणीस सुप्रिया मुनेश्वर यांच्यासह शिवसेना भाजपचे पदाधिकारी आणि शिवसैनिक हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी दीपक सूर्यवंशी यांनी. हिमायतनगर शहराचे लोकनियुक्त नगराध्यक्ष शेख रफिक शेख मेहबूब यांचा पदग्रहण सोहळा गुरुवारी मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर, मुख्याधिकारी सूर्यकांत तळेवाड यांच्या हस्ते नगराध्यक्षांचा सत्कार करण्यात आला आणि खुर्चीवर पदग्रहण करण्यात आलं. या कार्यक्रमात बोलताना माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर म्हणाले की शहरातील जाती धर्मातील सलोखा बांधुभाव कायम ठेवून शहराच्या विकासाची कामं करण्यासाठी नगराध्यक्ष नगरसेवकांनी पुढाकार घ्यावा. निवडणुकीत जनतेला दिलेल्या शब्दाला वचनबद्ध राहून विकास कामं पूर्ण होणार असल्याचं सांगितलं. या पदग्रहण सोहळ्यात काँग्रेस, भाजप नगरसेवक, शहरातील व्यापारी, विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी.
सौभाग्यवती स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो.
आता या ठिकाणी नगरपंचायतीची निवडणूक झाली, नगराध्यक्ष नगरसेवकांना सगळ्याला मिळून या ठिकाणी या शहराच्या विकासात्मक दृष्टिकोनातून या ठिकाणी सहकार्याच्या भावनातून आपण या ठिकाणी सगळ्यांनी मिळून या ठिकाणी काम करायचं आहे. म्हणून येणा आजपासून आता नगराध्यक्षांचा कार्यकाळ, नगरसेवकांचा कार्यकाळ आता सुरू झालेला आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, या शहरासाठी जे जे चांगलं करता येईल सर्व समाजाला घेऊन एकत्र एकोप्याने या ठिकाणी आपल्याला या शहराचा, जे आपल्या शहराचा आजपर्यंतचा इतिहास आहे की आपण सर्व अतिशय गुन्हा गोविंदाने आणि सर्व समाज एका एका जीवाने आणि एका विचाराने या ठिकाणी नांदतो आणि प्रत्येक सणामध्ये आपण एकूण एकाच्या अतिशय आनंदाने त्या ठिकाणी सहभाग घेतो. म्हणूनच आज हिमायतनगरमध्ये आज आपण एवढंच सांगू इच्छितो की जो आपला प्रेमभाव आहे त्याच प्रेम भावाने आपण या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये नगरपंचायतीच्या माध्यमातून या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून जे काही विकास या ठिकाणी करायचा आहे, जे काही राहिलेले उर्वरित काम आहे, शहराची व्याप्ती वाढत चालली, शहराच्या आता विकासाच्या दृष्टिकोनातून आता शहर खूप पहिल्यापेक्षा मोठं झालं, म्हणून येणाऱ्या काळामध्ये ज्या काही भागामध्ये उणीवा आहेत ते सुद्धा तुमच्या सगळ्याच्या सहकार्यातून आम्ही या ठिकाणी जे काही आपल्या शहरासाठी निधी विकासाच्या बाबतीमध्ये आणायचा आहे त्याची काळजी करू नका. निश्चित त्या ठिकाणी आपल्या शहराचा राहिलेला विकास तुम्ही जे आशीर्वाद दिला त्या आशीर्वादाच्या जीव जोरावर निश्चित त्या ठिकाणी येणाऱ्या काळात पूर्ण करण्यात येईल. परत एकदा नगराध्यक्ष, नगरसेवक सर्वांचंच मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि पत्रकार बंधूंचं, विशेषतः आमच्या पत्रकार बंधूंचे या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. त्यांनी ते काही काही कुठं काही झालं असेल पण त्यांनी मनाचा मोठेपणा ठेवून या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी त्या ठिकाणी सकारात्मक त्या ठिकाणी मदत केली, सगळ्यांनी सकारात्मक त्या ठिकाणी आपल्या लेखणीतून त्या ठिकाणी जे काही मांडलं. कारण एखाद्या वेळेस समजा काम करत असते वेळेस एखादा बातमी जरी छापली ती खरी असेल तर ती खरी म्हणणाऱ्यापैकी आम्ही आहोत. कारण या ठिकाणी ज्यांनी ज्यांच्याकडून काही राहिलं असेल एखादं आश्वासन देऊ तर ते सुद्धा त्या ठिकाणी प्रखरपणे मांडलं पाहिजे, या मताचे आम्ही सुद्धा आहोत. आणि त्याच्या बाबतीत तुमचं सगळ्यांचं मी मनापासून खूप खूप कौतुक करतो. आणि या ठिकाणी सर्वच पक्षाचे अध्यक्ष, मग आमचं या ठिकाणी संजीव गायकवाड असतील, आमचे सूर्यवंशी सर असतील, या ठिकाणी आमचा उदय देशपांडे असतील, इरफान असतील, या ठिकाणी गजानन चायल असतील, या ठिकाणी अन्य म्हणजे सगळ्याच पक्षाचे जे अध्यक्ष, सर्वसन्मान्य अध्यक्ष, सर्व ज्येष्ठ मंडळी, युवक मंडळी, सर्वांचंच मी मनापासून खूप खूप धन्यवाद मानतो. परत.
हिंगोली जिल्ह्याच्या कळमनुरी तालुक्यातील गाव उमरा येथील राजेश रतन पातोडे या मुलाचे नांदेड येथून पेपर देऊन येत असताना अपघाती निधन झालंय. राजेश हा अतिशय जिद्दी, मेहनती तसंच प्रयत्नशील होता. त्याच्या निधनानं उमरा गावात हळहळ व्यक्त होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विजय शिंदे यांनी. या बातमीसोबतच बातमी महाराष्ट्राची मध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.